नमस्कार, M N news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मराठ्यांना मराठ्यांना हे काम करावं लागणार आहे. त्याचं काय आता? ए, काय बुळबुळ त्याची? अरे मग भेटू ना आपण, मी मुक्कामाला आहे ना तुमच्या इथं. स्पेशल स्पेशल भेटायला येतो मी. लयच कलाकार आहे. मी म्हणते मुंबईत चला, कोण आहे का? मराठा समाजानं एक गोष्ट समजवली आणि सातारा जिल्ह्यातल्या पण तुमच्या पुढं संकट उभं आहे. राजकीय नेते दबाव आणतील. तुम्ही जर दबावाला भेला, तुमच्या लेकराचं आयुष्याचं तुम्ही वाटोळं केलं. तुम्ही त्याचं ऐकलं, तुमचे लेकरं बर्बाद झाले म्हणून समजा. त्याचे लेकरं तुम्ही मोठे केलेत, त्याला काहीच फरक पडत नाही आता तुम्ही असलात काय नसलात काय, पण तो माफ करणार नाही. मला माझी लढायची पद्धत अशी आहे, दहा लोक असले तरी मी लढतो आणि दहा लाख असले तरी पण लढतो. कारण लोकांनी माझ्याकडून अपेक्षा ठेवल्या. मी ज्यावेळेस चालतो, ज्यावेळेस एखाद्या रस्त्यावरून जातो, मी साताराकरांशी लय महत्वाचा विषय शेअर करतोय, जे मी कुठंच बोललो नसेल हे सांगायला लागलो की रस्त्यानं चालत असताना मला लेकरं सांगते, आमचं भविष्य तुमच्या हातावर आहे, तुम्ही मागं हटू नका. मला फक्त तेवढा शब्द मागं सरकू देत नाही. माता मावल्या ज्यावेळेस भेटतात त्यावेळी सांगतात, आमच्या कुटुंबावर जितका आमचा विश्वास आहे तितकाच तुमच्यावरती सुद्धा विश्वास आहे, फक्त आता आरक्षण घेतल्याशिवाय मागे सरकायचं नाही. म्हणून या राजधानी सातारा नगरीतून माझं आव्हान आहे, तुम्ही राजकीय नेत्यांनी जर दबाव आणला तर घरात बसू नका. तुम्ही जर घरात बसले, आरक्षण गेलं म्हणून समजा. पुन्हा आरक्षण हे शब्द तोंडावर सुद्धा काढू नका, कारण इतकी ताकदीची लढाई पुन्हा नाही उभा होणार. तुम्ही घरी बसून टीव्हीवरती बघू नका, तुम्हाला प्रत्यक्ष मैदानात एक दिवसासाठी यायचंय सगळ्या मराठ्यांना. तिथून आपली शक्ती नाही दिसणार. तुम्ही भिंगणी कोण डुकून बघू नका.
तुम्हाला मैदानात यावं लागणार आहे. तुम्ही फ्लॅट मधून डोकून बघू नका. आता तुमचे लेकरं मोठे करायचे असले तर तुम्हाला रस्त्यावर यावं लागणार. जर कोणी एखाद्याच्या दुकानात, कापडाच्या दुकानात किंवा किराणा दुकानात कामाला असेल, त्याला त्याचे लेकरं मोठे करायचे, त्याला एक दिवस कामाला जाऊन नाही चालणार. मी तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला तळतळी सांगतोय, त्या दुकानातून डुकून बघण्यापेक्षा एक दिवस त्या दुकानाच्या कामाला सुट्टी द्या, पण आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी व्हा. एखाद्या शिक्षकाला येता येत नसेल तरी एक दिवसाची रजा द्या. त्यांना अति काम असेल त्याचं कुटुंब त्यांनी घराच्या बाहेर काढून आंदोलनात सहभागी करा. कारण ही भूमी शूरवीराची सातारा राजधानी, म्हणून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना इथून सांगतोय मी, तुम्हाला घराच्या बाहेर यावं लागणार आहे. एखादा वकील असेल, एखादा डॉक्टर असेल, त्याला काम सोडावं लागणार आहे, कारण त्याचा मुलगा डॉक्टर पुन्हा होणार नाही, कारण आरक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षकाचा मुलगा पुन्हा शिक्षक नाही होणार, त्यासाठी त्याला आरक्षण आवश्यक आहे. घराघरातल्या लोकांना बाहेर पडावं लागणार आहे. व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांना एक दिवस व्यवसाय बंद करून बाहेर यावं लागणार आहे. पट्टा रे इकडं. घराच्या बाहेर पडल्याशिवाय तुम्हाला न्याय नाहीये. उद्योग करणारा मराठा असू द्या किंवा शेती कसणारा मराठा असू द्या, तुम्हाला शेतीतले काम एक दिवस सोडावे लागणार आहे, त्याशिवाय तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. ज्यांना आरक्षण आहे ते ताकदीने लढायला लागले, तर तुमच्या लेकराचं काय? सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांना आता विचार करण्याची वेळ आली. संकटानं मराठ्याला घेरलं विसरू नका. काय करायला मोडीतान मला बस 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 आहे तो ताकद आहे का काय? होय तिकडे बाजूला पोलीस भरतीच आहे. आपल्या पुढं संकट उभा केले.
एक पंधरा मिनिटासाठी फक्त शांतते नाही का? सरकारनं संकट उभा केले, मराठ्यांच्या काही नेत्यांनी सुद्धा संकट उभा केले, सत्ताधाऱ्यांनी पण केले. संकट तोडायची जबाबदारी सगळ्यांची. तुम्हाला घर सोडावे लागणार आहे. ही लढाई गरजवंत गरीब मराठ्यांची, गरीब मराठ्यांच्या जीवावरती हे आंदोलन उभं आहे. तुम्ही जर एक एक दिवस कामं सोडले तर सरकारवरती दबाव निर्माण होणार आहे आणि त्यातून मराठ्यांना न मिळणारं ओबीसीतून आरक्षण मिळणार आहे. तुम्हाला जर आरक्षण काय पुन्हा एकदा बघायचं असलं, आपण आपल्या लेकरांना फक्त एक घंटा जवळ घेऊन बसा आणि त्यांना आरक्षणाची किंमत विचारा. ती मुलगा किंवा ती मुलगी तुम्हाला आरक्षणाची किंमत सांगेल काय? कारण अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार नाहीये. आणि हेच मराठ्यांच्या लक्षात आलं की ही संधी मराठ्यांना आली, मराठ्यांनी ही ओबीसीतून आरक्षणाची लढाई जिंकायची. जसं मराठ्यांच्या लक्षात आलं तसंच ओबीसीच्या नेत्याच्याही लक्षात आलं की मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. आरक्षणामुळं आपण श्रीमंत झालो, आपल्या पोरांना नोकऱ्या लागल्या, मराठ्यांच्या पोरांना जर नोकऱ्या लागल्या, गरीब मराठ्यांचे पोरं जर अधिकारी झाले, यांच्या प्रचाराला कोण? कारण त्यांनी आता लोकसभेला बघितलंय, त्यांच्या प्रचाराला कोणीच नव्हतं, त्यांचे तेच होते. यावेळेस त्यांचे एवढे हाल झालेत प्रचाराला आणि पॉम्पलेट चिटकायला, त्याने आत्याचे पोरं मावशीचे पोरं गोळा करून आणले. मेवना, आता मेवना एकच आहे, दोन दोन चार चार बी नाही त्यांना. त्यांची एवढी फजिती झाली, तुम्हाला वाटल्यास व्हिडिओ टाकी तुम्ही. एक दिवशी उमेदवारच पॉम्पलेट चिटकीत होता स्वतःच. एवढे हाल त्यांचे मराठ्यांच्या पोरांनी केले. समजून घ्या, आरक्षण मराठ्यांना मिळवून द्यायचंय, ते द्यायला तुम्हाला बाहेर पडावं लागणार आहे.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.